निळा म्हणते देवची झाले, निळा म्हणते देवची झाले.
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 कल्प कल्पांती संचरे, कल्प कल्पांती संचरे, त्रिलोकीचा मानधन, त्रिलोकीचा मानधन.
कल्प कल्पांती संचले, कल्प कल्पांती संचले,
देवा वीर, देवा वीर, देवा वीर, देवा आ देवा वीर, देवा वीर, देवा वीर, देहा नावडे तया देवा वीर, देवा वीर, देवा वीर, देवा वीर.
नावडे तया देवा वीण, देवा वीण, देवा वीण, देवा वीण, देवा वीण, देवा वीण, देवा देवा वीण. नावडे नावडे तया देवा, नावडे तया देवा, वीण, देवा.
आ
जय जय विठ्ठल. आ बोलिले लेकुले वेणी वाजोळी होत. अरे नाही तुझ्या लीला अधिकार
क्षमा
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राधा पराचे किंकरा.
क्षमा.
बलभीम महारुद्राच्या कृपाआशीर्वादाने 20व्या शतकातील थोर साधू प्रातस्मरणीय वैकुंठवासी ज्ञानेश्वर माऊली चाकरवाडीकर यांच्या कृपाआशीर्वादाने चालत असलेला जन्मोत्सव सोहळा आज पाचव्या दिवसाची कीर्तन सेवा परमादरणीय गुरुवर्य एकनाथ महाराज माने, श्री संत नारायण बाबा संस्थान अध्यक्ष यांच्या वाणीतून संपन्न झाली. महाराजांचे बलभीम संस्थानतर्फे ऋणनिर्देश जाहीर आभार. आजचे अन्नदाते, आज सकाळचे नाश्त्याचे अन्नदाते नानाभाऊ सिद्धराम लाटे, दुपार श्री भीमराव विठ्ठलराव लाटे, भारत सर्जेराव लाटे आणि संध्याकाळी गहिनीनाथ उद्धवराव डाके. उद्याचे अन्नदाते सकाळ श्री शिवराम गणपती सुरवशे, दुपार श्री शिवाजी नाना राधाकृष्ण लाटे आणि संध्याकाळी श्री पांडुरंग बापूराव पंचाळ. उद्याचे दैनिक कार्यक्रम वेळेप्रमाणे होतील. उद्या संध्याकाळी ठीक 9 ते 11 हरिभक्तीपरायण भगवान बाबा पंढरपूरकर यांचं सुश्राव्य असं हरिकीर्तन होईल. आता श्री संगीत भजनाचा कार्यक्रम होईल. श्री गणेश कांबळे सर त्या तसेच त्यांचा संच संगीत अलंकार श्री दळे सर यांचं संगीत भजन होईल. संगीत भजनाचे सर्वांनी अवश्य लाभ घ्यायचा. चहा घेतल्याशी कोणीही जायचं नाही.